स्वामी महाराजांच्या पदस्पर्शाने आदरणीय खंडेराव महाराज आपल्या नळवण्याचे आहेत, आपली कोतुबाई आहे, भैरवनाथ आहे, ही सगळी आपली ताकदीची देवस्थान पठार विभाग आहे. या देवदेवतांचा आशीर्वाद घेऊन पठार भागातील माझे सर्व सन्माननीय या ठिकाणी बैलगाडा मालक, शेतकरी वर्ग आणि पठार विभागावर प्रेम करणारे माझ्या सर्व सन्माननीय बंधू भगिनी, शेतकरी बंधू भगिनी, पत्रकार बंधू भगिनी, इच्छुक उमेदवार म्हणजे सन्माननीय पंकजराव सोपानराव कनसे यांच्या धर्मपत्नी सन्माननीय स्मिताताई पंकज कनसे यांची खरं तर आता निवडणुकीची रणधुमाळी चालू झालेली आहे. त्या निमित्ताने सभापती संगीताई वाघ उपस्थित आहेत. शेजारच्या आमच्या गावचे सन्माननीय आदर्श सरपंच आदरणीय राजदेव या ठिकाणी उपस्थित आहेत. उपस्थितामध्ये आण्या पठार विभागाचे माझे सर्व सहकारी, खरं तर एकाचं नाव घेतलं तर अनेक जण राहतील. यात्रा कमिटी आणि सरपंच आणि नळावणे, शिंदेवाडी, वरुंडी या सगळ्या भागातले सर्व सन्माननीय आजी माजी पदाधिकारी, सर्व क्षेत्रातले सर्व सन्माननीय आजी माजी पदाधिकारी आणि बैलगाडा म्हटलं तर पांडुशेठ, मी सर्वांची नावं घेतलीच आहे. आपण सर्व सन्माननीय असलेले उपस्थित रंगात करता जोरात स्वागत केलं तुम्ही आमच्या यावेळेला. मला खूप आनंद आहे. बंटी शेठ इथं उपस्थित आहे. खरं तर रेणा समाधीचं अतिशय चांगलं काम ज्यांच्या अध्यक्षतेच्या काळामध्ये झालं ते बंटी शेठ कोकणे साहेबांची उपस्थिती या ठिकाणी लाभलेली आहे. मला वाटतं की देवस्थानाच्या ज्यावेळेला मी माझ्या स्वतःच्या खिशातला पैसा खर्च केला त्यावेळेला माझ्या खांद्याला खांदा लावून आपल्या आईला डोळ्यासमोर ठेवून डॉक्टर साहेबांनी सुद्धा अतिशय स्वतःच्या खर्चाने त्या ठिकाणी काम केलंय. कुठं? रामदास स्वामीच्या समाधीजवळ. मी मनापासून अशा सर्व दातृत्व मंडळींना धन्यवाद व्यक्त करतो. पंकजचं कौतुक याच्यासाठी आहे की पंकजने माझ्या तमाम असलेल्या पठार विभागाला पाण्याचा आसरा दिला. उन्हामध्ये पाण्याची काय गरज आहे आपल्या सर्वांना माहित आहे. तीस हजार लिटरचे एकशे तीस टँकर देणारा हा महाराष्ट्रातला नाही भारतातला पहिला माणूस आहे की ज्यांनी स्वतःच्या खिशातलं एवढं दातृत्व उभं केलं. मला त्याच्या दातृत्वाचा फार कौतुक आहे. सर्वसामान्य जनतेला तुम्ही मदतीचा हात दिला, चारा दिला, पाणी दिला, इथल्या सर्वसामान्य माणसाला उंची दिली आणि म्हणून हे सगळं काम इथं पुढच्या कालखंडामध्ये तुमचं निश्चितपणे भरेच येणार आहे. मी माझ्या काळामध्ये इथे एक सबस्टेशन उभं केलं होतं, आपल्याला माहित आहे. आणि सबस्टेशनचं काम चालू झालं आणि त्याच्यानंतर माझी मधल्या काळामध्ये आमदारकी गेली आणि नंतर काही लोकांनी आपल्या नावावर ते सबस्टेशन खपवायचा प्रयत्न केला, परंतु ते सबस्टेशन अजूनपर्यंत म्हणावं तसं लोकांच्या उपयोगात आलेलं नाही. मी आपल्याला शब्द देतो, आता सगळ्यात पहिलं काम काय होईल तर मिटिंग घेऊन हे स्वयंपूर्ण सबस्टेशन मी आता पठार विभागासाठी चालू करणार आहे. आपल्या सर्वांच्या लाईटीच्या अडचणी संपली जाणार आहे. त्यामुळे पाण्याचा विषय असेल, आपल्याला माहिती आहे की अण्णा हजारे साहेबांनी मागणी केली आणि एक्स्ट्रा पाणी जे आहे ते त्यांनी खाली मागवले सीना नदीपर्यंत.
पण मी आपल्याला सांगतो, सगळ्यांचा विश्वास माझ्यावर, कारण सगळ्यात पहिला पाण्याचा प्रश्न मी मांडलाय. इथे आमचे चेअरमन आहेत आपले सन्माननीय आमचे मित्र मधुशेठ आणि सगळे सहकार रंगशेठ. तुम्हाला माहिती आहे की मी पाण्याच्या बाबतीमध्ये आमच्या तुषार आणि सगळी मंडळी सर्व माझ्याकडे आले होते. मधुकरराव असे आमच्या देवस्थानचे अध्यक्ष, आनंद तुम्ही आहात. मी आपल्या सर्वांना साक्षीने सांगतो की ज्या वेळेला हा सुप्रीमा तयार होऊन ज्या वेळेला मंजुरी येईल अंतिम टप्प्याची आणि पाण्याचा विषय ज्या वेळेला सर्क्युलेट होईल, जे लाभ क्षेत्रामध्ये धरण बांधल्या त्यावेळेला आपल्याला वंचित ठेवण्यात आलं. परंतु मी प्रामाणिकपणे सांगतो, ज्या वेळेला हा सुधारित प्रशासकीय मान्यतेचा विषय मान्य करून ज्या वेळेला एक्सेस पाणी जाईल त्यावेळेला सगळ्यात पहिलं पाणी आमच्या आणे पठारावर असलेलं असेल आणि ते पाणी तुम्हाला मिळेल. बारा महिने तुम्ही शेती पिकवाल, बारा महिने तुमच्या आयुष्यामध्ये आनंद निर्माण होईल. बारा महिन्याची दिवाळी साजरी होईल. तुम्ही कष्टकरी आहात, तुमचे कष्ट मी डोळ्यांनी पाहिलेले आहेत. एक एक शेत तुम्हाला मी तोडताना पाहिलेली आहे. अफाट कष्ट करणारी मंडळी तुम्ही आहात. आमच्या इथं किरणीचा आहे, ओंबर हॉटेलचा मालक आहे, येता जाता माझा बिचारे सेवा करतो. हे काय एक आमचा किरण शेट्टी इथं उपस्थित. आम्ही सगळी मंडळी जी आहे तरुण, खरं तर रंगनाथराव आपण जीवाभावाचे आहोत. शाहीर गुंडे इथं उपस्थित आहेत, आपण सगळे जीवाभावाचे आहोत. राजकारणापेक्षा आपल्या माणसाला कोण वेळोवेळी सांभाळतात ते आमच्या दृष्टीने महत्वाचं आहे. अर्धवट असलेला बैलगाड्याचा घाट पुढच्या वर्षी शंभर टक्के पूर्ण करूनच या बैलगाड्याचं काम उद्घाटनाचं या ठिकाणी होईल. परिपूर्ण शब्द देतो. माझ्या शब्दाला एक वेगळा दर्जा आहे, एक वेगळा काउंट आहे, जे राज्याला माहित आहे, जे शरद सोनवणे बोले हे अंतिम राहील. बैलगाडा मालकांना धन्यवाद देतो, यात्रा कमिटीला धन्यवाद देतो, अनाउन्समेंटला सुद्धा धन्यवाद देतो. आणि माझा मित्र सन्माननीय सुहास यांनी जे शब्द वापरले, सुहास मी आपल्याला प्रामाणिकपणे सांगतो, पंचायत समितीची सभापतीची तुम्ही पंचायत समितीची आणि जिल्हा परिषद तुम्ही जागा निवडून आलात, तुमच्या पठार विभागाला आजपर्यंत जे नाही मिळालं ते देण्यासाठी मी वचनबद्ध आहे. रंगनाथ स्वामीच्या साक्षीने सांगतो, तुमचा मान सन्मान सांभाळला जाईल, त्या पठार विभागाचा स्वाभिमान सांभाळला जाईल. आतापर्यंत खूप झालं, इथून पुढे मात्र पठार विभाग आमचा मागे राहणार नाही. आणि मी आता देवस्थानला दोन कोटी रुपये दिले. किती? ब वर्गाचे दोन, अजून आता पर्यटन मध्ये दिले पाच कोटी. आता तुम्हाला हे फार मोठा पैसा आलेला आहे. या भागाचा विकास कोणी अडवू शकत नाही. एवढा पैसा तुम्हाला खर्च करून या भागाला तुम्ही धर्मध्वज उभा केलेला आहे. माझा मला कौतुक आहे तुमच्या सर्व मंडळीचं. आणि खरं तर आपण सगळी मंडळी एकजुटीच्या जोरावर एक चांगला छत्रपती शिवाजी महाराजांचा एक पुतळा बनवला पाहिजे. कसा बसवलाय? बसवला का? तुमचं कौतुक आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी.
धन्यवाद बाबू. आपल्या सर्वांना धन्यवाद व्यक्त करतो आणि माझ्या शब्दाला विराम देऊन या यात्रा कमिटीला आणि त्यांच्या संपूर्ण माझ्या तमाम मायबाप जनतेला उद्याच्या आमटी भाकरीचा स्वागत आहे. मी एकनाथ शिंदे साहेबांना एक वर्षी नक्की पुढच्या वर्षी आणणार आहे आमटी भाकरसाठी या पाठोपावर. आणतो की नाही बघा, एकदा शब्द दिला म्हणजे आज आमटी भाकर घ्यायला मी स्वतः एकनाथ शिंदे साहेबांना आणणार आहे. आणि त्यांचं आणि माझं नातं अतिशय अतिशय घट्ट नातं आहे. जमिनीवरचा माणूस आहे, रिक्षा चालून कुठे आलेला मुख्यमंत्री आहे. त्यामुळे आपण चिंता करू नका. साहेबांना घेऊन येतो, आपल्या सगळ्या समस्या सोडून टाकतो आणि या विभागाला उंची ठेवतो. एवढंच सांगतो, धनुष्यबाणाला मात्र विजय द्या. विजय कुणाला द्या? धनुष्यबाणाला आपण विजय द्याल आणि आपल्या सर्वांच्या मधून एक पंचायत समिती सदस्य पटराव देईल एवढा विश्वास देतो, मोठा पद देईल एवढा विश्वास देतो आणि माझ्या शब्दाला या ठिकाणी विराम देतो. आणि या ठिकाणी आता जी बारी आहे,
तुमची बारी आता.
बर, मी आता आदित्य बोलत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.